शांतिनिकेतन विद्यालय येथे सुहास शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुका येथे शांतिनिकेतन विद्यालय फुलंब्री येथे भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. आपल्या भारतीय संस्कृतीत योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. योग दिवस साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे लोकांमध्ये योगाचे महत्त्व आणि फायदे याबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2014 साली संयुक्त राष्ट्र महासभेत भाषण करताना आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याची कल्पना मांडली होती. त्यानुसार योग दिन साजरा करण्यात येतो. योग दिनानिमित्त योगाचे विविध प्रकारचे प्रात्यक्षिक करण्यात आले. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास भाऊ शिरसाट, माननीय जिल्हा परिषद गटनेते शिवाजी महाराज पाथरीकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस तथा योग दिनाच्या संयोजिका सो ऐश्वर्याताई अभिषेक गाडेकर, फुलंब्री मंडळ अध्यक्ष सुजित बोरसे, सहसंयोजक बाळासाहेब तांदळे, योगेश मिसाळ, गजानन नागरे, वाल्मिक जाधव, कैलास सोनवणे, अजय शेरकर, बाबासाहेब शिनगारे, अभिषेक गाडेकर, योगेश भुमे आदींसह योग प्रशिक्षक, शांतिनिकेतन विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.